नमस्कार, माझं नाव कुणाल उदय सोनावळे. तुमच्या सर्वांचं आपल्या Raigad Investment या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शेअर मार्केट म्हणजे काय व शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करावी हे बघणार आहोत. जे शेअर मार्केटमध्ये नवीन आहेत व ज्यांना शेअर मार्केटबद्दल काहीही माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेअर मार्केट म्हणजे काय? शेअर मार्केट यालाच equity market, stock market, share बाजार या नावाने ओळखले जाते. मी तुम्हाला आता सोप्या भाषेत सांगतो. जेव्हा एखादी कंपनी मार्केटमध्ये येते त्या कंपनीला इन्व्हेस्टमेंट कॅपिटलची गरज लागते. स्वतः ओनर त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, इन्व्हेस्टर्स असतात ते कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, नाहीतर काही वेळेस त्या कंपनीला बँकेकडनं लोन घ्यायला लागतो. जेव्हा ती कंपनी जे इन्व्हेस्टर्स आणि ओनर्स त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्याला आपण इक्विटी बोलतो आणि ती कंपनी बँकेकडनं लोन घेते तेव्हा आपण त्याला डेप्ट म्हणजेच कर्ज बोलतो. आता इक्विटी म्हणजे काय? ते इक्विटी म्हणजेच हिस्सेदारी. जर आज तुमच्याकडे टाटा स्टील या कंपनीचे हजार शेअर्स असतील म्हणजेच टाटा स्टील या कंपनीची काही छोट्याफार प्रमाणामध्ये ओनरशिप तुमच्याकडे आहे, किंवा रिलायन्स या कंपनीचे जर पाचशे शेअर्स असतील म्हणजेच रिलायन्स या कंपनीची काही छोट्याफार प्रमाणामध्ये ओनरशिप तुमच्याकडे आहे. एखाद्या कंपनीचे एक लाख शेअर्स असतील त्यापैकी हजार शेअर्स तुमच्याकडे असतील म्हणजे याचाच अर्थ त्या कंपनीची वन पर्सेंट ओनरशिप तुमच्याकडे आहे, त्या कंपनीचे वन पर्सेंट तुम्ही मालक आहात. म्हणजे कुठल्याही कंपनीचे शेअर्स तुमच्याकडे असतील तर त्या कंपनीचे ओनरशिप तुमच्याकडे असते आणि तुम्हाला वोटिंग राईट्सचा अधिकार असतो. आता वोटिंग राईट्स म्हणजे काय? तर वोटिंग राईट्स म्हणजे त्या कंपनीने कंपनी रिलेटेड कुठलाही मुद्दा उचलला तर त्या मुद्द्यावर वोट देण्याचा म्हणजेच मत मांडण्याचा अधिकार तुम्हाला असतो. आता आपण एक्झाम्पल बघूया. पाच बेस्ट फ्रेंड असतात, ते ठरवतात की आपण प्रत्येकी चार करोड रुपये काढून एक कंपनी प्रस्थापित करूया. मग ते प्रत्येकी चार करोड रुपये काढतात आणि त्यांच्याकडे वीस करोड रक्कम जमते. आता ते कंपनीचे प्रमोटर्स आहेत, तर वीस करोड रक्कम जमते. मग ते विचार करतात की आपल्याकडे वीस करोड रक्कम आहे, ते आपण दोन करोड इक्विटीमध्ये कन्वर्ट करूया म्हणजे शेअर्समध्ये कन्वर्ट करूया. मग तेच वीस करोड रक्कम ते इक्विटीमध्ये कन्वर्ट करतात. मग तीन चार वर्षांनी त्यांना पैशांची गरज लागते.
कंपनी आहे, कंपनीला डेव्हलप करायचे, कंपनी वाढवायचे तर पैसे तर लागणारच. मग ते ठरवतात की आपल्याकडे जे दोन करोड शेअर्स आहेत त्यातील एक करोड शेअर्स लोकांमध्ये विकून निधी जमा करूया. मग ते दोन करोड शेअर्सपैकी एक करोड शेअर्स लोकांमध्ये I P ओद्वारे विकतात आणि फंड जमा करतात. तर I P O म्हणजे काय ह्याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे. पण कुठल्याही कंपनीला मार्केटमध्ये शेअर्स विकायचे असतील तर सर्वप्रथम I P O आणावा लागतो. ती कंपनी I P ओद्वारे मार्केटमध्ये लोकांमध्ये शेअर्स विकते आणि फंड रेज करते. शेअर मार्केटमध्ये खरेदी विक्री कशी करायची हे आपण आता बघणार आहोत. आता आपण असं समजूया की सुपर मार्केट नावाची कंपनी आहे. त्या कंपनीच्या शेअरची प्राईस पाच रुपये आहे. एक शेअरची किंमत पाच रुपये आहे आणि आपल्याकडे दहा हजार रुपये. आपल्याला त्या कंपनीमध्ये दहा हजार रुपयाची गुंतवणूक करायची आहे. त्या कंपनीच्या शेअर्समध्ये दहा हजार रुपयाची गुंतवणूक करायची आहे. तर एक शेअर प्रति पाच रुपयेप्रमाणे दोन हजार शेअर्स आपले येतील. तुम्ही इथे बघू शकता की गुंतवणूक कितीची आहे तर दहा हजार रुपयाची आणि भागिले शेअरचा भाव किती चालू आहे तर पाच रुपये केले तर तुम्ही बघू शकता की आपले एकूण दोन हजार शेअर्स इथे आलेले आहेत. फर्स्ट एक्झाम्पलमध्ये बघितलं तर पाच रुपये शेअरचा भाव सात रुपये झालेला आहे, म्हणजे शेअरचा भाव दोन रुपयाने वाढलेला आहे. तर दोन हजार शेअर्स आहेत आपल्याकडे, गुणिले किती भाव वाढला आहे तर दोन रुपयाने वाढला आहे. ते केलं तर आपल्याला इथे बघू शकता की चार हजार रुपयाचा नफा झालेला आहे, म्हणजेच आपल्या गुंतवणुकीवर आपल्याला चाळीस टक्के नफा झालेला आहे. दुसरं एक्झाम्पल बघितलं तर इथे पाच रुपये शेअरचा भाव दहा रुपये झालेला आहे. शेअरचा भाव पाच रुपयाने वाढलेला आहे, म्हणजेच आपल्याला दहा हजार रुपये नफा झालेला आहे. आपल्या दहा हजार गुंतवणुकीवर आपल्याला शंभर टक्के नफा झालेला आहे. म्हणजेच आपली गुंतवणूक म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट जी आपण दहा हजार रुपयाची केलेली ती डबल झालेली आहे. शेअर मार्केटमध्ये जसा नफा होतो तसा तोटासुद्धा होतो. तुम्ही थर्ड एक्झाम्पल बघितलं तर पाच रुपये शेअरचा भाव इथे तीन रुपये झालेला आहे, म्हणजेच शेअरचा भाव दोन रुपयाने कमी झालेला आहे. आपल्याला चार हजार रुपयाचा तोटा झालेला आहे. आपल्याला आपल्या दहा हजार गुंतवणुकीवर चाळीस टक्के तोटा झालेला आहे. तुम्ही चौथं एक्झाम्पल बघितलं तर इथे पाच रुपये शेअरचा भाव एक रुपया झालेला आहे, म्हणजेच चार रुपयाने शेअरचा भाव कमी झालेला आहे. आपल्याला इथे आठ हजार रुपयाचा तोटा झालेला आहे, म्हणजेच आपल्याला दहा हजार रुपये गुंतवणुकीवर ऐंशी टक्के तोटा झालेला आहे. म्हणजे शेअर मार्केटमध्ये नफाही होतो, तोटाही होतो, पण तुम्ही एखाद्या कंपनीची संपूर्ण इन्फॉर्मेशन कलेक्ट करून त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलीत तर तुम्हाला तोटा होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. जर शेअरची खरेदी विक्री करायची असेल तर आपल्याला एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे. तो प्लॅटफॉर्म म्हणजे डीमॅट अकाउंट. तर डीमॅट अकाउंट म्हणजे काय?
जर तुम्हाला कुणाला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करायचे असतील तर तुम्ही यू पी आय म्हणजेच गुगल पे, फोनपे या ॲपचा वापर करून ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता. तसंच तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जर शेअरची खरेदी विक्री करायची असेल तर तुमच्याकडे डीमॅट अकाउंट म्हणजेच ट्रेडिंग अकाउंट असणं कंपल्सरी आहे, तरच तुम्ही शेअरची खरेदी विक्री करू शकता. Angel One, Motilal Oswal, Groww, Zerodha, Upstox हे ऑल सेबी रजिस्टर्ड ब्रोकर आहेत. सेबी म्हणजे Security Exchange Board of India. इंडियामध्ये ॲप्रॉक्सिमेटली चार हजार आठशे सेबी रजिस्टर्ड ब्रोकर आहेत. तुम्ही कुठल्याही ब्रोकर थ्रू तुमचं डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. तरी माझा एक्सपिरियन्स सांगेल मी, एंजल वन हा तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण एंजल वनच्या सर्व्हिसेस खूप चांगल्या आहेत. एंजल वनचा जो स्टाफ आहे तो खूप सपोर्टिव्ह आहे आणि त्यांचं जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला इझिली हँडल करता येईल. म्हणून जर कुणाला एंजल वनमध्ये फ्री डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही फ्री डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करावी? तुम्ही बघू शकता का हळूहळू जग शेअर मार्केटकडे वळत चाललेलं आहे. इंडियामध्ये सुद्धा लोकांमध्ये शेअर मार्केटबद्दल इंटरेस्ट क्रिएट होत आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिलेलं आहे की Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीच्या आकडेवारीनुसार एप्रिल दोन हजार वीस आणि जानेवारी दोन हजार एकवीस दरम्यान उघडण्यात आलेल्या नवीन डीमॅट खात्यांच्या संख्येने सर्व विक्रम मोडले. या कालावधीत सुमारे दहा पॉईंट सात दशलक्ष नवीन डीमॅट खाती उघडण्यात आल्याचे डेटाने सुचविले आहे. म्हणजे कोरोनामध्ये किती डीमॅट खाती ओपन झाले तुम्ही बघू शकता. कोरोनामध्ये सर्वजण घरी होती कारण लॉकडाऊन होतं, त्यामुळे बहुतेक लोकांनी शेअर मार्केट शिकण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोरोनामध्ये तुम्ही ब-, माहिती असेल तुम्हाला की मार्केट किती खाली आलेलं, पण कोरोनानंतर मार्केट जेवढं खाली आलं त्याच्या वर दुप्पट गेलं, मार्केटनी ऑल टाईम हाय बनवलं. आता आपण पुढे सगळे प्रोडक्ट्स बघणार आहोत इन्व्हेस्टमेंटचे, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करावी. Saving bank account interest rate. गुंतवणुकीचा फर्स्ट प्रोडक्ट म्हणजे सेव्हिंग अकाउंट. कुठल्या ना कुठल्या बँकमध्ये प्रत्येकाचं सेव्हिंग अकाउंट आहे. ह्या सेव्हिंग अकाउंटवर सुद्धा इंटरेस्ट रेट मिळतो. बँक आपल्याला इंटरेस्ट रेट म्हणजेच व्याज देते. आपण एस बी आयचं उदाहरण घेऊया. एस बी आय वर्षाला आपल्या सेव्हिंग अकाउंटवर दोन पॉईंट सत्तर टक्के व्याज देते. एस बी आय क्वार्टरली म्हणजेच तीन महिन्याने आपल्या अकाउंटला व्याज क्रेडिट करते. हा व्याज तुमच्या तीन महिन्याचा ॲव्हरेज बॅलन्स व तुम्ही अकाउंट बॅलन्स किती मेंटेन ठेवतात हे सर्व कॅल्क्युलेट करून तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होतो.
तुम्ही बघू शकता की एच डी एफ सीच्या सेव्हिंग बँक अकाउंटचा व्याज, bank of India, Axis bank, Kotak bank या सर्व बँकचे सेव्हिंग अकाउंटचे व्याज तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत. Fixed deposit interest rate, F D म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट. बहुतेक लोकांची बँकमध्ये एफ डी असते. आता समोर तुम्हाला पाच बँक दिलेल्या आहेत. पाच बँकच्या एफ डीमध्ये जनरल सिटीजनला वर्षाला किती टक्के इंटरेस्ट रेट आहे व सिनियर सिटीजनला वर्षाला किती टक्के इंटरेस्ट रेट आहे हे तुम्ही बघू शकता. सेव्हिंग अकाउंटपेक्षा चांगले रिटर्न यावे म्हणून लोक एफ डीमध्ये गुंतवणूक करतात. पोस्ट ऑफिस इंटरेस्ट रेट, इथे स्मॉल सेव्हिंग स्कीम दिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की सेव्हिंग अकाउंटचा चार टक्के व्याज आहे, मंथली इन्कम स्कीमचा सात पॉईंट चाळीस टक्के व्याज आहे आणि पाच वर्षाचा मॅच्युरिटी पिरियड आहे. तुम्ही पुढे गेलात तर बघू शकता पी पी एफ आहे, पब्लिक प्रोव्हिडंट फंड, सात पॉईंट दहा टक्के व्याज आहे, पंधरा वर्षाचा मॅच्युरिटी पिरियड आहे. सुकन्या समृद्धी योजना आहे, आठ पॉईंट वीस टक्के व्याज आहे आणि एकवीस वर्षाचा मॅच्युरिटी पिरियड आहे. ह्या सर्व स्कीममध्ये लोक इन्व्हेस्टमेंट म्हणजेच गुंतवणूक करतात. म्युच्युअल फंड, म्युच्युअल फंड हा शेअर मार्केटचा भाग येतो. म्युच्युअल फंडमध्ये S I P, S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता मी तुम्हाला काही एस आय पीमधील फंड्स स्क्रीनवर दिलेले आहेत. त्या फंड्सने एक वर्षाला आणि तीन वर्षाला किती टक्के रिटर्न दिले आहेत तुम्ही बघू शकता. आपल्याला एक वर्षाला कमीत कमी अडतीस पॉईंट सहासष्ट टक्के रिटर्न मिळाले आणि जास्तीत जास्त पंच्याऐंशी पॉईंट नऊ टक्के रिटर्न मिळाले. म्हणजे आपण पहिले जे तीन प्रोडक्ट्स बघितले त्यापेक्षा आपल्याला एस आय पीमध्ये भरपूर आणि चांगले रिटर्न मिळालेले आहेत. आता आपण शेअर मार्केटमध्ये कंपनीच्या स्टॉक्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला किती टक्के रिटर्न मिळू शकतात हे आता आपण बघणार आहोत. तुम्ही जर गुगलवर मनी कंट्रोल वेबसाईट सर्च केलीत तर त्यानंतर स्टॉक मार्केटमध्ये जायचं. ह्या वेबसाईटवर तुम्हाला कुठल्याही कंपनीची इन्फॉर्मेशन लगेच मिळू शकते. तर आता आपण सेक्टर वाईज कंपनीज बघणार आहोत. प्रत्येक सेक्टरमधली एक एक कंपनी बघणार आहोत. आता आपण ऑटोमोबाईल सेक्टर घेऊया पहिले. त्यात टाटा मोटर्स, ऑटोमोबाईल सेक्टरमधली टाटा मोटर्स. तर टाटा मोटर्स ह्या कंपनीच्या शेअरचा भाव एक हजार शहाण्णव पॉईंट पासष्ट रुपये चालू आहे. त्या कंपनीने वर्षाला शहात्तर पॉईंट तेरा टक्के रिटर्न दिले आहेत आणि तीन वर्षाला दोनशे एकोणसत्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के स्टॉकने रिटर्न दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असती तर तुम्हाला किती रिटर्न मिळाले असते हे तुम्हीच बघू शकता. तर सेकंड सेक्टर म्हणजेच फार्मा सेक्टर. फार्मा सेक्टरमधले सिप्ला.
तर सिप्ला या कंपनीच्या स्टॉकचा भाव एक हजार पाचशे अठ्ठावीस पॉईंट ऐंशी रुपये चालू आहे. ह्या कंपनीच्या स्टॉकने वर्षाला तीस पॉईंट शहाऐंशी टक्के रिटर्न दिलेत आणि तीन वर्षाला पासष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के रिटर्न दिलेले आहेत. नंतर आपण ऑइल सेक्टर बघूया. ऑइल सेक्टरमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज, रिलायन्स इंडस्ट्री या स्टॉकचा भाव दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पासष्ट रुपये चालू आहे. ह्या स्टॉकने वर्षाला तुम्ही बघू शकता वीस टक्के रिटर्न दिलेत, वीस पॉईंट सात टक्के आणि तीन वर्षाला चव्वेचाळीस पॉईंट एकोणसत्तर टक्के रिटर्न दिलेले आहेत. नंतर आपण टेलिकॉम सेक्टरसुद्धा बघूया. टेलिकॉम सेक्टरमध्ये भारती एअरटेल, भारती एअरटेलच्या स्टॉकचा भाव एक हजार चारशे त्र्याण्णव पॉईंट ऐंशी चालू आहे. या स्टॉकची प्राईस एक हजार चारशे त्र्याण्णव पॉईंट ऐंशी चालू आहे. तुम्ही ह्या स्टॉकने किती टक्के रिटर्न दिले तर सत्तर पॉईंट बारा टक्के या स्टॉकने रिटर्न दिलेत वर्षाला आणि तीन वर्षाला एकशे एकोणसत्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के रिटर्न दिलेले आहेत. आणि आता शेवटचा सेक्टर म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर बघूया. अजून भरपूर सेक्टर आहेत पण आपण पाचच सेक्टर बघणार आहोत. त्यातला शेवटचा इन्फ्रास्ट्रक्चर, त्यामध्ये L and T, L and T म्हणजे लार्सन अँड टर्बो. तुम्ही बघू शकता एल अँड टीच्या स्टॉकचा भाव तीन हजार सहाशे पासष्ट पॉईंट सत्तर रुपये आहे आणि ह्या स्टॉकने वर्षाला एकोणचाळीस पॉईंट ऐंशी टक्के आणि तीन वर्षाला एकशे सत्तावीस पॉईंट तेरा टक्के रिटर्न दिलेले आहेत. तर तुम्ही शेअर मार्केटचा योग्य रीतीने अभ्यास केला आणि योग्य कंपनी निवडली तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिट होण्याचे चान्सेस असतात. मला बहुतेक जण प्रश्न विचारतात की शेअर मार्केट हा सट्टा आहे का? पण त्यांना मी एकच उत्तर देतो, शेअर मार्केट हा सट्टा नाही आहे, तर काही लोक त्याच्यामध्ये सट्ट्याप्रमाणे काम करतात. शेअर मार्केटमध्ये मोठमोठे बिझनेसमन इन्व्हॉल्व आहेत, F I S foreign institutional investor, D I S domestic institutional investor. तर शेअर मार्केट हा सट्टा नाही, तर शेअर मार्केट हा स्टँडर्ड बिझनेस आहे. शेअर मार्केट म्हणजे काय व शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक का करावी हे मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.